देशभरात मॉकड्रिल करण्यापूर्वीच भारतानं पहलगाम हल्ल्याचा सूड उगवलाय. पाकिस्तान झोपेतून उठण्यापूर्वीच भारताने operation sindoor यशस्वी करत नऊ दहशतवादी ठिकाणांवर स्ट्राईक केलं. तिन्ही दलाने केलेल्या संयुक्त कारवाईमुळे पाकिस्तानचं कंबरडं मोडलंय. नमस्कार, मी प्राची शिरकर prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा भारताने बदला घेतलाय. भारताने सैन्य दल, वायुसेना आणि नौसेना यांनी संयुक्त कारवाई करत दहशतवादी हल्ल्याचा सूड उगवलाय. भारताने operation sindoor राबवत पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलंय. भारताने दहशतवाद्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त करत चांगलाच धडा शिकवलाय. भारताने दहशतवाद्यांच्या एकूण नऊ ठिकाणांवर हल्ला केलाय. बहावलपूर, मुझफ्फराबाद, कोटली, मुरीदके, गुलपूर, भिंबर, चक अमरू आणि सियालकोट या ठिकाणांवर स्ट्राईक केलाय. बहावलपूर आणि कोटली हे दहशतवाद्यांचे मोठे अड्डे आहेत. भारताच्या स्ट्राईकमध्ये जैश ए मोहम्मदच्या तळांना मोठा फटका बसलाय. वायुदलाने केलेल्या अचूक हल्ल्यामुळे दहशतवाद्यांना पळता भुई थोडी झाली आहे. पहलगाम हल्ल्याला भारताने सडेतोड उत्तर दिल्याने पाकिस्तान बिथरलंय. पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये केलेल्या कारवाईला भारताने operation sindoor हे नाव दिलंय. पहलगाममधील हल्ल्यात दहशतवाद्यांनी नवविवाहित जोडप्यांना लक्ष्य केलं होतं. याचा बदला घेण्यासाठी भारतानं operation sindoor हे नाव दिलं आणि ते यशस्वी करून दाखवलं. सिंदूर हे नाव हिंदू विवाहित स्त्रियाचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर योद्ध्यांसाठीही ते गौरवाचे चिन्ह आहे. सिंदूर हे योद्ध्यांचेही प्रतीक आहे. पूर्वी युद्धात जाण्यापूर्वी योद्धा कपाळावर सिंदूरचा टिळा लावत असत. भारतीय वायुसेना आणि सैन्य दल यांनी एकत्रित ही कारवाई केली. यात अनेक दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याची माहिती समोर येते. इतकंच नव्हे तर पाकिस्तानची दोन लढाऊ विमानही नष्ट करण्यात आली आहेत. एफ सिक्स्टीन आणि एफ सेव्हन्टीन आकाशात नष्ट करण्यात आली. आकाश मिसाईलने पाकिस्तानच्या दोन्ही लढाऊ विमानांना लक्ष्य केलंय. भारताने आखलेल्या या यशस्वी केलेल्या operation sindoor मोहिमेचं तमाम भारतीयांनी स्वागत केलंय. भारताने पुन्हा एकदा स्ट्राईक करून जगाचं लक्ष वेधलंय आणि पाकिस्तानला इशारा दिलाय. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.